लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारानिमित्त इथं उपस्थित असणारे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आमदार अरुणनाना लाड, त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय बाळासाहेब महेंद्रप्पा, चेअरमन साहेब कोदाले साहेब इथं, त्याच पद्धतीनं बसलेले सर्वच उपस्थित मान्यवर, प्रताप तात्या आहेत, समोर बसलेले सर्व पलूस शहरातील मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर ह्या पलूस शहरामध्ये आज सांगली लोकसभा मतदारसंघ बघितलं तर विट्यापासून बाळासाहेब किंवा कडेगावपासून अंतर काढायचं झालं तर उमदीच्या पुढे जायचं म्हटलं तर 150-175 किलोमीटरचं अंतर आहे. तर जिल्ह्याच्या मतदारसंघाच्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये फिरून आलो. खानापूर तालुका असेल, जत कवठेमहांकाळ असेल, पण बाळासाहेब ही पलूस शहर म्हणजे माझ्यासाठी एक पलूस म्हणजे माझ्यासाठी हा एक वेगळा विषय आहे. कारण पलूस शहरामध्ये तुम्ही आज जी माझी ओळख निर्माण झालेली आहे, एकदा महाराष्ट्र केसरी नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून जी माझी ओळख जिल्ह्यात नव्हे तर राज्यात झालेली आहे, त्या कुस्तीची सुरुवात मी ह्या पलूस शहरामधनं केलेली आहे. कारण ह्या पलूस शहरामध्ये माझ्या खरोखर भावना लपलेल्या आहेत. इथं 1997-98 साली इथं सुरुवातीला 6वी 7वीत असताना इथं तालमीमध्ये प्रवेश केला आणि इथूनच माझ्या कुस्तीची कारकीर्द सुरुवात झाली. विट्या भाळवणीपासून जवळ असल्यामुळं पहिले थोडे दिवस कठीण गेले, पण जवळच्या जवळ असल्यामुळं परत ते रुटीन बसत गेलं, आवड निर्माण झाली. त्यानंतरचा काळ मग कोल्हापूर, पुणे या ठिकाणी कुस्तीचा सराव केला. पण खरोखर एखाद्या कामाची सुरुवात करत असताना चांगल्या ठिकाणी केली तर त्याचा शेवटही चांगला होतो, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. त्यामुळं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने एकदा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरीपर्यंत पोहोचलो. परत मधल्या काळामध्ये रक्तदान शिबिराच्या माध्यमातून इथे फिरत होतो. प्रत्येक ठिकाणी जाऊन जय हिंद महारक्तदान यात्रा राबवत होतो. त्यावेळेस अनेक ठिकाणी हेच सांगत होतो की पलूसमधून सुरुवात का करतोय, तर माझ्या कुस्तीची सुरुवात ह्या पलूस शहरामधून झालेली आहे, म्हणून मी आज जय हिंद महारक्तदान यात्रा पण सुरुवात पण पलूस शहरामधून करतोय. आता आज लोकसभेचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर सर्वांच्या समोर उभा आहे मी. गेले 2-3 महिने जायला आपण बघतोय की सांगलीच्या लोकसभेच्या जागेवरून काय वातावरण तयार झालं होतं. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सांगली प्रसिद्ध झाली. फक्त ही जागा कुणाला सुटणार, काय होणार या जागेचं म्हणून. आणि खरोखर महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष असतील, आदरणीय बाळासाहेब काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रयत्न करत होते, आम्ही आमच्या वतीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रयत्न करत होतो की जागा आपल्या पक्षाला सुटावी म्हणून. आणि खरोखर प्रयत्न सगळे झाल्यानंतर शेवटी निर्णय झाला की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाला ही जागा सुटलेली आहे. अनेक दिवस जो वाद तयार झालेला होता तो वाद खरं तर परवाच्या काँग्रेसच्या सांगलीच्या मेळाव्यानंतर संपला. आणि खरोखर तुम्हाला सांगायला मला एक उमेदवार म्हणून आनंद वाटतोय. काल सांगली शहरामध्ये महाविकास आघाडीची संयुक्त अशी पहिल्यांदा बैठक पार पडली. त्या बैठकीला विश्वजीत कदम साहेब, अरुणांना, जयंत पाटील साहेब, त्याच पद्धतीने सुमन काकी आमदार तासगावच्या, असे जिल्ह्यातील सर्व प्रमुख महाविकास आघाडीतील प्रमुख नेते उपस्थित होते. आणि खरोखर तिथं निर्णय झाला. आज त्या निर्णयाचा तुम्ही जो निर्णय झाला तो आज समोर बघताय. संपूर्ण महाविकास आघाडी एक शिवसेनेचा उमेदवार म्हणून माझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. ते बाळासाहेब आहेत, अरुणांना आहेत, जयंत पाटील साहेबांनी जे आदेश द्यायचे ते दिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचा विजय हा निश्चित आहे, कारण सर्व महाविकास आघाडी एकत्र झालेली आहे. कुणी काही म्हणत असेल की ही जागा आम्हाला सुटायला पाहिजे होती, ही जागा वर दावा केलेला होता, बरोबर आहे, पण आज महाविकास आघाडी म्हणून महाविकास आघाडीत इथं फक्त सांगली जिल्ह्यापुरती नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. त्यामुळे आघाडीचा धर्म पाळण्याचा सर्वांनी आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने आज ही वाटचाल चालू आहे. खरोखर ही उमेदवारी करत असताना किंवा लोकसभेचा इच्छुक उमेदवार होत असताना अनेकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आणि अनेकांनी बोलूनही दाखवलं, परवा तात्यांनीही बोलून दाखवलं. तात्यांची जरा वळवळ चालली होती परवा, पण आता बाळासाहेब आलेत म्हणलं ती सगळी शांत होईल मला वाटतं. पण प्रत्येकाला वाटतं की उमेदवार नाव काय, राजकारण नवीन आहे, पण सर्वांना माहीत असेल 2007 सालची जिल्हा परिषदेची निवडणूक ही मी वयाच्या 22व्या वर्षी माझं मला स्वतःला मतदान करून पहिल्यांदा निवडणूक लढवलेली होती आणि समोर 30 वर्ष सलग निवडून येणाऱ्या उमेदवाराला अवघ्या 10 मतांनी पराभूत केलेलं होतं. त्यामुळे राजकारण माझ्यासाठी नवीन नाही. पण मधला काळ सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जरासं गुंतलो होतो तालमीच्या कामामध्ये, सामाजिक उपक्रमामध्ये, त्यामुळे राजकारणापासून लांब होतो, पण सामाजिक उपक्रमात सक्रिय होतो. त्यामुळं आज ही बोलत असताना सर्वजण उमेदवार नाव काय, जिल्ह्यासाठी काय योगदान आहे, पण आज मला विकास कामांबद्दल कुठले योगदान सांगता येणार नाही. कारण आज इथं पलूसला येत असताना हा रस्ता मी केला आहे किंवा हा पूल उभा करत असताना माझं योगदान इथं ही मला म्हणता येत नाही, कारण मी कुठल्या पदावर आजपर्यंत नव्हतो. पण सांगली जिल्ह्याचा नकाशा, आपला सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या नव्हे तर भारताच्या नकाशावर कसा उठून दिसेल ह्या पद्धतीने नेहमी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत. कुस्तीची कारकीर्द तुम्ही माझी बघितली असेल, तब्बल 28 वर्षानंतर या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून देण्यात मला यश मिळालं. 35 वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरी होण्यात मला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. म्हणजे पहिली महाराष्ट्र केसरी सुद्धा सांगली जिल्ह्यालाच मिळवून दिली, दुसरी महाराष्ट्र केसरी तुमच्या साक्षीनं सर्वांच्या महाराष्ट्र केसरी झालो. बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली कडेगावला महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडल्या. तिथं 35 वर्षानंतर महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी आपल्या सांगली जिल्ह्याला पद मिळवून देण्यात मला यश मिळालं. त्यानंतर गोवंश संवर्धन झालं पाहिजे, ही आपली संस्कृती आहे, ही आपली भावना आहे, म्हणून खरोखर गोवंश संवर्धन झालं पाहिजे म्हणून अतिशय भव्य दिव्य अशा बैलगाडी स्पर्धा आयोजित केल्या, त्याही सांगली जिल्ह्यामध्ये केल्या. जय हिंद महारक्तदान यात्रेचं आयोजन खरोखर कुणाच्याही डोक्यात आजपर्यंत न आलेला उपक्रम की ज्या सैनिकांमुळे आज आपण घरात जाऊन निवांत झोपतोय, 24-24 तास जी आपली ड्युटी बजावून आपली सुरक्षा करतात त्यांच्यासाठी कुणीतरी रक्तदान करावं, हे उपक्रम कुणाच्याही डोक्यात न आलेला आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून राबवला आणि जय हिंद महारक्तदान यात्रा हा उपक्रमही सांगली जिल्ह्यामध्ये राबवला. भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम सांगली जिल्ह्यामध्ये, म्हणजे अनेक गोष्टी ज्या करत आलो त्या सांगली जिल्ह्याचं नाव कशा पद्धतीनं मोठं करता येईल त्या दृष्टीनं प्रयत्न केला. आणि एका शेतकऱ्याचा मुलगा आता ह्याच्यापेक्षा अजून काय केलं पाहिजे मी, की मला आज ह्या लोकसभेच्या उमेदवारीसाठी तुम्ही लायक समजताल. कारण ज्या ज्या गोष्टी केल्यात विकास कामाच्या दृष्टीने नाही पण सामाजिक उपक्रमामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात कधीही न घडलेल्या या गोष्टी मी करण्याचा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. सर्वजण महाविकास आघाडी एकत्र आहोत आम्ही, सर्वजण माझ्या पाठीशी ठामपणे ताकदीने उभा आहेत. त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला प्रचंड बहुमताने मला तुम्ही निवडून देताल एवढी अपेक्षा बाळगतो. 1 नंबरला चंद्रहार सुभाष पाटील मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून 4 तारखेला जो निकाल लागणार आहे, मी अनेक ठिकाणी सांगतोय की मला आत्मविश्वास आहे, गर्व नाही तर आत्मविश्वास आहे. कारण समोरचे कोण उमेदवार आहेत, त्यांनी काय कामं केली, मी काय जिल्ह्यासाठी कामं केली, खरं मला ह्यातनं एवढंच जाणवतं की महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला निकाल हा सांगली जिल्ह्याचा लागणार आहे आणि तोही महाविकास आघाडीचा विजयी उमेदवार म्हणून लागणार आहे, एवढीच आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.